Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नोडल अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील दैनंदिन कार्यवाहीचा अहवाल द्यावा. जिल्ह्यातील यंत्रणा निवडणूक व मतदान प्रक्रियेसाठी सुसज्ज. निवडणूक खर्च निरीक्षक धीरेंद्र मणी त्रिवेदी. अलिबाग जिल्ह्यातील निवडणूक यंत्रणा मतदान प्रक्रिया व निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुसज्ज असल्याचे दिसून येत असून नोडल अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील दैनंदिन कार्यवाहीचा अहवाल नियमित सादर करावा. भारत निवडणूक आयोगाच्या वेळोवेळी होणाऱ्या आढाव्याच्या दृष्टीने आवश्यक ती माहिती तातडीने उपलब्ध करून देण्यात यावी, असे निर्देश भारत निवडणूक आयोगाचे निवडणूक खर्च निरीक्षक धीरेंद्र मणी त्रिवेदी यांनी दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातील विविध शासकीय विभागांच्या नोडल अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली. या प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी किशन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे, खर्च पथक प्रमुख तथा मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम, जिल्हा उत्पादन शुल्क अधीक्षक रविकिरण कोले आदी उपस्थित होते. निवडणूक खर्च निरीक्षक म्हणाले, निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी सर्व संबंधित शासकीय विभागांचे आवश्यक प्रशिक्षण व पूर्वतयारीने कार्यवाही करीत आहेत असे दिसून येत आहे. निवडणुकीमध्ये रोकड रोख रक्कम हाताळण्याबाबत तसेच अवैध दारूच्या वापरावर प्रतिबंध घालण्याबाबत भारत निवडणूक आयोगाचे स्पष्ट निर्देश आहेत. संबंधित नोडल अधिकारी यांनी मतदारसंघातील या दृष्टीने संवेदनशील ठिकाणी लक्ष केंद्रित करून या बाबींना आळा घालावा. आवश्यक ते उपाययोजना, तपासणी नाके, भरारी पथक यांच्या माध्यमातून नियमानुसार कार्यवाही केली जावी, अशा सूचना निवडणूक निरीक्षक श्री त्रिवेदी यांनी दिल्या. जिल्हाधिकारी श्री जावळे म्हणाले, निवडणूक खर्च निरीक्षक यांनी बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रक्रियेबाबत अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन केले आहे. त्यांच्या सूचनानुसार व उपाययोजनातील परिपूर्णतेच्या दृष्टीने संबंधित नोडल अधिकारी व विभागांच्या सहाय्याने कार्यवाही करावी, तसेच माहिती उपलब्ध करून दिली जाईल. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे म्हणाले, जिल्ह्यात व मतदारसंघातील अवैध घटना रोखण्यासाठी पोलीस विभागाकडून कार्यवाही करताना जिल्ह्यात प्रवेश होणारे मार्ग, तपासणी नाके याबाबत पोलीस यंत्रणेत सतर्क करण्याबाबत आले सतर्क करण्यात आले आहे. दारू वाहतुकीच्या गैरप्रकाराबाबत बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. या प्रसंगी बैठकीचे प्रास्ताविक खर्च पथक प्रमुख राहुल कदम यांनी केले. बैठकीमध्ये विविध विभागाच्या नोडल अधिकारी यांनी विभागांकडून करण्यात येत असलेल्या कारवाईबाबत माहिती दिली. राज्य उत्पादन शुल्क विभाग, वस्तू व सेवा कर विभाग आदींच्या मार्फत आवश्यक दैनंदिन अहवाल व आढावाबाबत सूचना देण्यात आल्या. यावेळी आयकर विभागाचे राकेश कुमार, आचारसंहिता कक्षाचे नोडल अधिकारी संदीपान सानप, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, जिल्हा अग्रणी बँक अधिकारी विजय कुलकर्णी, वस्तू व सेवा कर विभागाचे विलास घोडके, पोलीस निरीक्षक अजीब सिंग जाधव, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.